नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, हे काय हुसास आहे पाण्याचा, तर ह्या हुसासाचं उन्हापासून आणि आपलं जनावरापासून संरक्षण होण्यासाठी काय जुगाड केलेलं आहे मित्रांनो. हे हुसास आहे का, हे असं झाकून ठेवतो मित्रांनो, हे एखाद्या खराब कपड्यांनी, कशानी, पॅन्टीनी, कशानी. आणि दुसरी गोष्ट, जनावरापासून संरक्षण होण्यासाठी काय जुगाड केलेलं आहे मित्रांनो, हे बोरीचा फांटा आहे मित्रांनो, काटेरी. हे काय करायचा, नुसता झाकून ठेवायचा मित्रांनो. तर हे असं जुगाड जवळजवळ जेवढे आपल्यापाशी हुसास आहेत का, सगळ्या हुसासाला केलेलं आहे. कारण काय होतं मित्रांनो, आपण कधी शेतात असतो कधी नसतो, तर शेजाऱ्या पाजाऱ्याचे येणारे जनावरं म्हणा, म्हैस म्हणा, बैल म्हणा, गाय म्हणा, त्याच्यावर समजा पाय पडला जनावराचा तर ते पाईप मोडून लिकेज होऊ शकतो. आणि लिकेज झाल्याच्यानंतर एक तर मित्रांनो मजुराची अडचण आहे. बरं, मजूर बी भेटला तर वाई खर्चा होईन. हां, आणि जरी आपण स्वतः जरी खाणारे असलो तर एकदा का गोष्ट आपण लिकेज काढलं का, तर लिकेज काढताना काय त्रास होतोय तर एकदा लिकेज काढल्यावरच कळतं आहे मित्रांनो. तर त्यासाठी मित्रांनो ही जी पद्धत आहे का, ही चौकडच आहे. जेवढे हुसास आहेत का तेवढ्या ह्याला आहे. ह्याच्या अगोदर पण मित्रांनो ह्या बघा, ही वाळून गेलेली बोराटी का, ही बोराटी होती, तर ही बोराटी कुचकी झाली. कुचकी झाली तर मित्रांनो ह्या बांधाने आता गवत उपटीत असताना तिथं बोराटी होती, मग ती बोराटी तोडून इथं झाकली मित्रांनो. तर झाकत असताना मित्रांनो हे आपल्याला नाद आहे मित्रांनो व्हिडिओ बनवायचा, तर आठवण झाली, म्हणलं ह्याचा एक व्हिडिओ बनवून टाकावा, म्हणून व्हिडिओ बनविला मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटू अशी नवीन काहीतरी माहिती घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.